अकोल्यात राज्य शासनाच्या वतीने महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन. अकोला येथील लाल बहादूर शास्त्री स्टेडियम इथे सहा मार्च ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य तथा जिल्हाधिकारी कार्यालय अकोलाच्या वतीने महानगरात सहा मार्च ते दहा मार्च दरम्यान पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन येथील लाल बहादूर शास्त्री स्टेडियम इथे करण्यात आलंय. या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध नामवंत कलाकारांचं सादरीकरण राहणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे जिल्हावासी यांनी लाभ घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित पत्रकार परिषदेतून केली आहे. या महोत्सवाचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते सहा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होणार आहे. या पाच दिवसीय महोत्सवात स्थानिक जागर लोककलेचा, महाराष्ट्राची लोकधारा, क्रांती सूर्याचे महानाट्य, धमाल कॉमेडी शो, महाराष्ट्राची संस्कृती, सप्तखंजिरी वादन, गीत रामायण, शिवसोहळा आदींचे सादरीकरण संपन्न होणार असून स्वप्नील बांदोडकर, सुधीर फडके, वैशाली सामंत यांचे लाईव्ह कॉन्सर्ट, महाराष्ट्राची लोकधारा अनिरुद्ध जोशी व जुईली जोगळेकर, सप्तखंजिरी वादक ऋषीपाल महाराज यांचे प्रामुख्याने सादरीकरण होणार आहे, असे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सांगितले. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
Maharashtra शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग व जिल्हा प्रशासन अकोला यांच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यामध्ये दिनांक सहा मार्च ते दहा मार्च या पाच दिवसांसाठी महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्राची, विदर्भाची व अकोल्याची संस्कृती, नृत्य, संगीत, कला, खेळ यांचं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन अकोलावासियांच्या समोर करण्यासाठी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दिनांक सहा मार्च रोजी या कार्यक्रमाची सुरुवात पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संध्याकाळी होणार असून हा कार्यक्रम पाचही दिवस लालबहादूर शास्त्री स्टेडियम अकोला येथे होत आहे. या कार्यक्रमामध्ये मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक स्वप्नील बांदोडकर, वैशाली सामंत यांच्या कार्यक्रमापासून सुरुवात होत असून स्थानिक कलाकारांना देखील खूप मोठ्या प्रमाणात इथे वाव असून त्यामध्ये त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पोवाडा, भजन, अभंगवाणी या सर्व कार्यक्रमांचं देखील आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच दिनांक आठ मार्चच्या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून क्रांतिसूर्य क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावरील महानाट्याचं देखील आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच महाराष्ट्राची लोकधारा व लोकसंस्कृती या या कार्यक्रमांतर्गत लावणीचं देखील इथे सादरीकरण केलं जाणार असून चला हवा येऊ द्या या महाराष्ट्रात सर्वदूर आणि सर्व प्रसिद्ध असणाऱ्या कॉमेडी शोचं देखील आयोजन केलेलं आहे. त्यासोबतच रविवारी या कार्यक्रमाची सांगता गीत रामायण व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यावरील संगीतमय अशा नाट्य सोहळा, शिवसोहळा यांच्या माध्यमातून केले जाणार आहे. या संपूर्ण कार्यक्रमाच्या ठिकाणी पाच दिवस महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स असणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी केलेल्या तयार केलेल्या पाककृती, कलाकृती यांचं प्रदर्शन व विक्री देखील असणार आहे. त्यासोबतच या कार्यक्रमस्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण कारकिर्दीमधील काही दुर्मिळ शस्त्रांचं प्रदर्शन देखील आपण लोकांसमोर करणार आहे. त्यासोबतच मल्लखांब आणि साहसी खेळांचं देखील प्रदर्शन व प्रात्यक्षिकं या आपल्या सगळ्यांसमोर केली जाणार आहेत. अकोला जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण या सर्व कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. पाच दिवस या कार्यक्रमाला चांगल्या प्र प्रकारचा प्रतिसाद द्यावा द्यावा यासाठी मी आपल्या सर्व अकोलावासियांना आवाहन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.